नमस्कार, Laxmi hobby चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज मैद्याची मी चपाती करून दाखवणार आहे, अगदी रोटीसारखी. त्याच्यासाठी मी एवढा मैदा घेतला आहे. चवीपुरतं मीठ घालायचं, ह्याच्यामध्ये काही जास्त वस्तू लागत नाही आहे. मीठ घालून झालं की आपण थोडं थोडं करून पाणी घालून एक घट्ट गोळा पीठ मळून घ्यायचं आहे, जसे की आपण चपातीला मळून घेतो तसं. ही सुद्धा चपाती खूप छान होत्या. थोडं थोडं पाणी घालायचं आणि मळून घ्यायचं. गव्हाची सुद्धा मी दाखवलेली आहे चपाती, चॅनलवर जाऊन बघू शकताय. ही मैद्याची चपाती आहे. एक छानसा असा घट्ट गोळा तयार करून घ्यायचा. हे घट्ट गोळा तयार करून झालं, असं झालं की आपण ह्याच्यामध्ये थोडंसं वरून तेल टाकायचं आहे आणि आपल्याला मळून घ्यायचं आहे. अगदी तेल अर्धा चमचाभर घालायचं आहे. तेल लावल्यानंतर पूर्ण गोळ्याला व्यवस्थित तेल लावून होऊ दे. तर तेल लावल्यानंतर जास्त वेळ मळायची जरूरत नाही आहे. तर आपण असं एक गोळा तयार करायचा, गोल करून घ्यायचं. बघू शकता इथं असं. तर इथं मी जे पाणी वापरलं आहे तिथं ते पाणी टाकून त्याच भांड्यात मी पीठ काढून ठेवलेलं आहे. एक 5 मिनिटासाठी ह्याला भिजू द्यायचं व्यवस्थित. तर आपण 5 मिनटं झालेलं आहेत. इतकं मऊ सॉफ्ट अगदी डो आपला तयार झालेला आहे पिठा. इथं थोडीशी सुकी कोथिंबीर घेतली मी, लावायला पीठ घेतलं आहे. तवा गरम करायला ठेवलेला आहे. एवढासा गोळा काढून घ्यायचा आणि लावायला तेलसुद्धा घ्यायचं. आतून लावायला थोडंसं तेल घ्यायचं. तर गोळा असा हातानं पसरून झाला व्यवस्थित, थोडंसं पीठ लावायचं, पसरून घ्यायचं आणि त्याला आतून थोडंसं तेल लावून घ्यायचं. असं झालं की थोडंसंच तेल लावायचं आपल्याला, ताकी मैद्याची चपाती मधून अगदी व्यवस्थित भाजली पण पाहिजे आणि व्यवस्थित फुगली पण पाहिजे. त्याला परत असं पॅक करून घ्यायचं आणि गोळा असं हातानं थोडासा पसरवायचा. गॅस अगदी बारीक करून ठेवा लाटूस तोपर्यंत. लाटल्यानंतर आपण थोडंसं त्याचा गॅस मोठा करून भाजून घ्यायचा आहे. बारकी लहान लहान पण करू शकताय, मोठीसुद्धा चपाती करू शकता. इथे मी एक लहान करून दाखवत आहे तुम्हाला. तर थोडीशी ह्याच्यावर कोथिंबीर टाकायची आणि मग लाटून घ्यायची परत.
अगदी छान मस्तच ही सुद्धा चपाती होत्या. एकदा नक्की करून बघा. थोडंसं तव्यावर तेल छिटे मारायची, त्याची शिंपडून घ्यायचं आणि आपली ही मैद्याची रोटी त्याच्यावर टाकायचं. आणि मैदा आहे त्याच्यामुळे व्यवस्थित अगदी भाजून घ्यायचं आहे आपल्याला. दोन्ही साईडनं पण अगदी तेल काय जास्त वापरायचं नाही आहे ह्याच्यामध्ये, तर आतून लावलेलं तेवढंच तेल बास आहे. ह्याचा कलर गोल्डन येऊस्तोपर्यंत आपण ह्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं. थोडीशी फुगत पण आहे, बघू शकताय. कलर थोडा थोडा बदलत आहे. दोन्ही साईडनं पण अगदी व्यवस्थित भाजून घ्यायचं. अशा पद्धतीनं तुम्ही मैदाची चपाती करून बघा, खूप छान मस्त आणि खायला चविष्ट होत्या. तर इथं काढून दाखवत आहे, अगदी रोटीसारखी दिसते ना, मऊसूत. तर त्याच्यासोबत मी भाजीसोबत ही दाखवलेले आहे, तोडूनसुद्धा दाखवते, बघू शकताय. मधूनसुद्धा किती फुगलेले आहे व्यवस्थित, दोन भाग त्याचा आरामात होत आहेत. तर मी भाजीसोबत इथं दाखवलेले आहे. अगदी छान खायला सुद्धा खूप चविष्ट होत्या, नक्कीच करून बघा. अगर व्हिडिओ आवडला लाईक शेअर इतरलाही करा. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, काही नवीन व्हिडिओ आणलो की लगेच तुमच्यापर्यंत पोचतील. त्याच्यासाठी खाली घंटीचं बटन आहे, ते नक्कीच दाबा. काही वेगळं वाटलं कमेंटद्वारे कळवू पण शकताय. दुसरीसुद्धा मी असंच चपाती करून घेतलेली आहे. तर चला, धन्यवाद.